नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BarvESTVच्या चॅनलवरती. आज आपण या लेखेत घेऊन आलेलो आहे जगातील 7 आश्चर्य काय आहे, हे कुठे आहेत. बऱ्याचशा लोकांना याबद्दल माहिती नाही, खास करून लहान मुलांना. ही माहिती मिळवण्यासाठी आम्ही आज लेख घेऊन आलेलो आहे. Number 1, Roman Colosseum. Roman Colosseum Italy देशातील रोम शहरामध्ये स्थित आहे. हे एक विशाल स्टेडियम आकाराचे आहे, जेथे प्राचीन काळामध्ये प्राण्यांची लढाई, कुस्ती, सांस्कृतिक कार्यक्रम, खेळाचे आयोजन केले जायचे. असे म्हटले जायचे की निर्माण काळातील शासक वेस्पियन 70 ते 72 ईसापूर्वी केले होते. नंबर 2, चीनची भिंत. चीनची भिंत जगभरामध्ये ओळखली जाते. या भिंतीचं निर्माण 7 ते 16व्या शतकाच्या दरम्यान केला आहे असे म्हणतात. या भव्य भिंतीचं निर्माण माती, दगड, विटा, लाकूड इत्यादीचा वापर केला आहे. उत्तरेकडील आक्रमणे रोखण्याकरता चीनमधील वेगवेगळ्या राजकार्य शासकाद्वारे ही भिंत निर्माण केली होती. नंबर 3, चिचेन इट्सा. जगातील 7 आश्चर्यामध्ये चिचेन इट्सा या मेक्सिकोमधील अतिप्राचीन आणि विश्वप्रसिद्ध मयान मंदिराचे समावेश आहे. याचे निर्माण 600 ईसापूर्वी पहिले केले होते. Number 4, Machu Picchu. Machu Picchu दक्षिण आफ्रिकाच्या पेरूमध्ये स्थित एक ऐतिहासिक शहर आहे. हे शहर एक उंच व लहान टेकडीवरती स्थित आहे. समुद्र तळापासून 2430 मीटरच्या उंचीवर असलेलं माचू पिचू 15 शतकात इंका जातीचे लोक राहतात. Number 5, Christ the Redeemer. Christ the Redeemer म्हणून ओळखले जाणारे हे आश्चर्य परमेश्वर येशू ख्रिस्तांची एक प्रतिमा आहे. जगातील 7 आश्चर्यामध्ये असलेली ही प्रतिमा सगळ्यात उंच इमारतीमध्ये सामील आहे. ब्राझील देशातील रिओ दी जेनेरिओ या शहरात स्थापित आहे. येशू ख्रिस्तांची प्रतिमा 48 मीटर उंच व 30 मीटर रुंद आहे. नंबर 6, tajmahal. भारताची शान असलेलं tajmahal आग्रा शहरामध्ये स्थित आहे. ताजमहलला जगातील आश्चर्यांमध्ये सामील करण्यात आलेले आहे. ताजमहलचे निर्माण मोगल बादशाह शहाजहाननी आपल्या पत्नी मुमताज बेगमच्या हिच्या आठवणीसाठी केले होते. सन 1632 मध्ये बनवले होते. tajmahal पांढऱ्या संगमरमर पासून बनवले एक महल आहे. नंबर 7, petra. Petra दक्षिण जॉर्डनमध्ये स्थित एक ऐतिहासिक नगर आहे. आपल्या अद्भुत कलाकृतींमुळे हे शहर जगातील 7 आश्चर्यांमध्ये सामील आहे. या शहरात मोठे मोठे चट्टान कापून त्यांच्यापासून कलाकृती बनवण्यात आले आहे. या शहराला गुलाब सिटी देखील म्हणतात, कारण येथे कापलेले सर्व दगड लाल रंगाचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा BarvESTVला मित्रांनो.